भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये जे दावे दाखल आहेत दिवाणी स्वरूपाचे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे दावे आहेत ते आहेत मनाईचे, सूट फॉर इंजंक्शन्स, ज्याची तरतूद जी आहे ती स्पेसिफिक रिलीफ ॲक्टमध्ये आहे. टेम्पररी इंजंक्शनची तरतूद दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 39 रूल 1(2मध्ये आहे. या संदर्भातल्या एका महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयाबद्दल आपण बोलणार आहोत. हा न्यायनिर्णय आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने मनाईचा दावा हा फेटाळून लावलेला आहे. आता हा मनाईचा दावा का फेटाळून लावला, मनाईचा दावा कोणत्या मुद्द्यावर फेटाळून लावता येतो आणि मनाईच्या दाव्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी असणं हे कायद्यानं आवश्यक आहे, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपण जर 1 मिनिटाची रील पाहत असाल तर या रीलच्या खालच्या किंवा वरच्या बाजूला आपल्याला या विषयाच्या संदर्भातला पूर्ण व्हिडिओ मिळेल. यूट्यूबवर पाहत असाल तर यूट्यूबवर सुद्धा पूर्ण व्हिडिओ मिळेल, कारण 1 मिनिटापर्यंतचं जे असते ते रील असते आणि त्याच्या पुढे जे आहे तो पूर्ण व्हिडिओ असतो. त्यामुळे दोन प्रकारांना आपण कंटेंट पोस्ट करतो. आपण विषयाकडे वळूयात मित्रांनो. मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. तर मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे आणि या न्यायनिर्णयाच्या संदर्भानं आपण आज बोलणार आहोत. तर या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जेव्हा injunction for peaceful possession cannot be granted when plaintiff admits the defendant is in possession. वादी दावा दाखल करतोय आणि त्यांच्या दाव्यामध्येच वादीचं म्हणणं असं आहे की मिळकत जी आहे ती प्रतिवादीच्या ताब्यामध्ये आहे, तर अशा परिस्थितीमध्ये वादीच्या बाजूने मनाई देता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निष्कर्ष या केसमध्ये आहे. तर हा जो वाद होता हा वाद असा होता की वादीचं म्हणणं असं होतं की ही मिळकत माझ्या मालकीची आहे, ती प्रतिवादीच्या ताब्यात आहे आणि प्रतिवादीने मला ती कब्जे वहिवाट करण्यास हरकत अडथळा करू नये. तर जेव्हा वादी स्वतःच त्यांच्या दाव्यामध्ये ही गोष्ट कबूल करतोय की ती मिळकत प्रतिवादीच्या ताब्यामध्ये आहे, तर त्या अनुषंगानं वादीला त्या मिळकती संदर्भात प्रतिवादीच्या विरुद्ध जे आहे ती मनाईचा आदेश मागणी करता येणार नाही, माननीय कोर्ट तो मंजूर करू शकत नाही. आता ह्याच्यामध्ये जे आहे ते एक आदेश केलेला होता माननीय उच्च न्यायालयाने. तर माननीय उच्च न्यायालयाने जो आदेश केलेला होता त्या आदेशाला माननीय सर्वोच्च न्यायालयाने मॉडिफाय केलेला आहे, म्हणजे दुरुस्त केलेला आहे. आणि जे मनाई आदेश दिलेला होता माननीय उच्च न्यायालयाने, काय दिलेला होता? Injunction for peaceful possession but maintaining the injunction against the alienation. दोन मागण्या होत्या की कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा करू नये आणि त्या मिळकतीची विक्री किंवा अन्य मार्गाने तब्दिली करू नये. जे वहिवाटीला हरकत अडथळा करू नये हा आदेश जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवला, परंतु त्या मिळकतीची विक्री किंवा विल्हेवाट त्रियात व्यक्तींना करू नये हा आदेश मात्र जो आहे तो कायम ठेवलेला आहे. आता यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की या मिळकतीवर वादी आणि प्रतिवादी हे दोघंही हक्क सांगत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जे वादी प्रतिवादी आहेत त्यांना या निकालामध्ये असं स्वातंत्र्यसुद्धा दिलेलं आहे की त्यांनी ते जाऊन स्वतःच्या मालकी हक्काबद्दलचं डिक्लरेशन सूट करू शकतात. म्हणजे या मिळकतीचा मी मालक आहे असं ठरवून जाहीर होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करू शकतात. आणि जो दुसरे महत्त्वाचा मुद्दा होता, त्याच्यामध्ये असं म्हटलं की the court granted both parties the liberty to file fresh suit. स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुम्ही फ्रेश नवीन दावा दाखल करू शकता to seek a declaration of title and recovery of possession. तर माझं जर असं म्हणणं असेल की ही मिळकत माझी आहे परंतु दुसऱ्याच्या ताब्यामध्ये आहे, तर मला त्यासाठी कब्जा मिळण्यासाठीचा दावा दाखल करावा लागतो, ना की मिळकत माझ्या मालकीची आहे आणि मिळकत त्यांच्या ताब्यामध्ये आहे आणि ती मिळकत मला वहिवाटायची आहे, ती वहिवाटण्यासाठी त्यांनी हरकत अडथळा करू नये अशा स्वरूपाचा दावा जो आहे तो कायद्याने चालू शकत नाही. तर या केसमध्ये सुद्धा अशाच प्रकारची सिच्युएशन जी आहे ती निर्माण झालेली होती परिस्थिती. तर हे अपील निकाली करीत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जे स्वातंत्र्य आहे पक्षकारांचं नवीन दावा दाखल करून आपले हक्क ठरवून घेण्याच्या संदर्भातलं, कब्जा मागणी संदर्भातलं जे त्यांचे हक्क आहेत तर ते आम्ही रिझर्व ठेवत आहोत, ते आम्ही राखून ठेवत आहोत. आणि पुढं असं म्हटलेलं आहे की the court directed that any of such fresh proceeding must be instituted within 3 month. परंतु ते तुम्ही 3 महिन्याच्या आत दाखल करावं असं यामध्ये म्हटलेलं आहे, from the date of order म्हणजे 7 ऑक्टोबर 25पासून, and would be considered a fresh untrammelled by the finding in the present proceeding. म्हणजे या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे जे निष्कर्ष नोंदवलेत तर ते न पाहता, म्हणजे त्याचा कोणताही प्रभाव न पडू देता जो नवीन दावा दाखल होईल त्याच्यामध्ये जो पुरावा येईल तर त्याच्यावर न्यायनिर्णय द्यावा असा या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेला आहे. आणि तोपर्यंत या मिळकतीचं हस्तांतरण करू नये दोन्ही पक्षकारांनी असा हा न्यायनिर्णय आहे. म्हणजे या न्यायनिर्णयाचा सारांश असा आहे की वादीने जर दावा दाखल करून त्यामध्ये प्रतिवादाचा कब्जा आहे असं जर म्हटलं तर पुन्हा त्याच प्रतिवादीच्या विरुद्ध मी या मिळकतीचा मालक आहे, मिळकत त्यांच्या ताब्यात आहे, परंतु ती मला वहिवाटण्यासाठी प्रतिवादीने हरकत अडथळा करू नये अशा स्वरूपाचा दावा हा कायद्याने चालू शकत नाही. मनाईच्या दाव्यासाठी मिळकतीचा ताबा हा वादीकडे असणं आवश्यक असतं आणि वादीकडे जर ताबा असेल तरच वादीला मनाई मागण्याचा हक्क असतो, वादीला ती मनाई मिळू शकते. माहिती आवडली असल्यास माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली यूट्यूबवर पाहत असताना आपल्याला जर का कलरचं हाईप नावाचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा.
त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण हाईप हे बटन क्लिक केल्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरीच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजेसना, प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि शेअर करा, कारण आपले लाईक्स आणि आपले शेअर हे आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी नवीन प्रेरणा देतात, उत्साह निर्माण करतात. धन्यवाद.